नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची महत्वाची बातमी आहे, आजची मोठी खुशखबर पेन्शन अलर्ट बाबत पेन्शनधारकांना मिळणार अतिरिक्त पेन्शनचा लाभ दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शनधारकांच्या संदर्भातील मोठी बातमी. पेन्शनधारकांना मिळणार अतिरिक्त पेन्शन, तर पेन्शन नियमात केला मोठा बदल. पेन्शनधारकाच्या संदर्भात पेन्शन अलर्ट म्हणून पेन्शनधारकांना कोणता अतिरिक्त लाभ मिळणार आहे या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा आणि लाईक करायलाही विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भातील ही माहिती. पेन्शन अलर्ट, पेन्शनधारकांना मिळणार अतिरिक्त पेन्शन, तर पेन्शन नियमात केला मोठा बदल. तर ऐंशी वर्षानंतर कर्मचाऱ्यांना अतिरिक्त पेन्शनचा लाभही मिळणार. निवृत्त वेतन मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या पेन्शन आणि निवृत्ती पेन्शन कल्याण विभागाने अलीकडे एक महत्त्वाची अधिसूचना जारी केली आहे, ज्यामध्ये असे म्हटले आहे की ज्यामध्ये ऐंशी वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या निवृत्त वेतनधारकांना अनुकंपा भत्ता आणि आता अतिरिक्त पेन्शनचा हक्क असणार आहे अशी घोषणा केलेली आहे. ऐंशी वर्षापर्यंत पोहोचणाऱ्या सरकारच्या नागरी निवृत्ती वेतनधारकांना एक पूरक फायदा मिळवण्यासाठी प्रक्रिया कशी करावी याबद्दल आता नवीन मार्गदर्शक तत्वे सादर केली आहेत. या संदर्भामध्ये पेन्शन विभागाने केलेल्या तरतुदीनुसार आता ऐंशी वर्षाचे पेन्शनधारक ज्या महिन्यामध्ये त्यांचा ऐंशी वा वाढदिवस येतो त्याच महिन्यापासून पहिल्या दिवसापासून आता त्यांना अतिरिक्त पेन्शनसाठी पात्र ठरवण्यात येणार आहे. ऐंशी वर्षाचे झाल्यानंतर पेन्शनधारकांना त्यांच्या मूळ पेन्शनमध्ये अनुकंपा पेन्शनमध्ये थेट वीस टक्के वाढ दिसेल आणि वयानुसार अतिरिक्त रकमेची टक्केवारी ही पंच्याऐंशी ते नव्वद वर्षाच्या असेल तर त्यांना तीस टक्के पर्यंत पेन्शन वाढ मिळणार आहे. तसेच नव्वद ते पंच्याण्णव वर्षाच्या आत असणाऱ्या पेन्शनधारकांना चाळीस टक्के तर शंभरहून अधिक आणि त्यापेक्षा वयाच्या अधिक व्यक्तींना पूर्णपणे शंभर टक्के पेन्शन मिळणार आहे. आणि हा नियम जो सांगतो आहे सी सी एस पेन्शन नियम एकोणीसशे सॉरी दोन हजार एकवीस सी सी एस पेन्शन एकोणीसशे बहात्तरच्या पूर्वीचा नियम एकोणपन्नास दोन अ च्या चौवेचाळीस उपनियमातील सहा तरतुदीनुसार आता निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांनी वयाची ऐंशी वर्ष पूर्ण केल्यानंतर आता नियमानुसार स्वीकार्य पेन्शन किंवा अनुकंपा भत्ता व्यतिरिक्त सरकारी कर्मचाऱ्याला आता अतिरिक्त पेन्शन आणि अतिरिक्त अनुकंपा लाभ देय असणार आहेत. त्यामुळे आता सर्व संबंधित विभाग आणि बँकांना ही माहिती पूर्णपणे अनु अनुपालन आणि सुनिश्चित करण्यासाठी पेन्शन विभागाने नवीन निर्देश दिलेले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.